सत्य म्हणजे शब्दाचा अर्थ काय?
सत्य शब्दाचा अर्थ
हा, मागं असून आता असून पुढं असणं त्याला ब्रह्म म्हणतात.
पुढे आहे.
पण सत्पद ते ब्रह्म काय?
हां, चित सत्पद ते ब्रह्म.
हा, सत्पद म्हणजे काय? म्हणजे ब्रह्म.
ब्रह्म आणि जे आता आहे,
हा
मागं आहे आणि पुढं पण आहे.
हा हा, त्याला काय म्हणावं?
सत.
सत. सत्य कशाला म्हणावं? तर ह्या जे मागं आहे, जे आता आहे, जे पुढे, त्याला काय म्हणावं?
सत.
सत्य. आणि तीच म्हणजे मागं ज्ञान,
मागं ज्ञान.
आता ज्ञान आणि पुढे ज्ञान, त्याला काय म्हणावं?
अच्छा. हां, चित ज्ञान, कळणं.
चित म्हणजे ज्ञान, कळणं. कळणं.
कळणं.
जसं सच्चित आनंद.
हां
आता सत्पद्धती ब्रह्म, चित पद्धती माया.
हां. माया.
मग चितपद जे आहे तर ते ब्रह्म मायेत वृत्तीत व्यक्त होतं. व्यक्त होणं म्हणजे काय? प्रगट होणं.
प्रगट होणं.
तर सत्य चित आणि आनंद. आनंद म्हणजे मागं बी सुख आहे, आता बी सुख आहे आणि पुढं बी सुख आहे.
बी आहे, पुढं बी सुख आहे.
मग सत्य आनंद. सत्पद ते ब्रह्म, चित्पद ते माया, आनंदपदी दया म्हणते हरी.
चित्पद ते माया, आनंदपद ते हरी.
पुढं तत्सदिती ऐसे
पैल वस्तूवरी गीते माझी हरी बोलिये.
पहिलं वस्तू बरी. मग हे कशात आहे? ते गीतेमध्ये श्रीकृष्णानं सांगितलेलं आहे. पहिलं म्हणजे ह्या संसाराच्या पलीकडे संसार जो आहे तो मागं बी नाही, आता बी सत्या वाचून नाही.
हां हां.
म्हणजे आता नाही आहे दिसतो.
हो.
जसं सावली,
हां
सावली सावलीमुळे का झाडामुळं?
हां, झाडामुळं.
मग सावली आहे म्हणतो आपण, पण तिचा आहेपणा कोणाचा आहे?
हो. झाडामुळं.
झाडाचा. आणि झाडाचा आहेपणा कोणाचा आहे?
आपला कळण्याचा.
कळण्याचा. आणि कळणं मनातलं आहे.
आणि ते कोणाला कळालं?
माझ्या वाचून नाही. मला.
मला कळालं. मग माझ्या वाचून कळणार नाही. मग ती पद्धतीने माया आनंद पद्धती आणि आनंद रूप कोण आहे? तुम्हीच आहे.
सत्पद ते माया, चित्पद ते ब्रह्म.
सत्पद ते ब्रह्म, चित्पद ते माया, आनंदपदी जया म्हणते आहे.
हां. चित्पद ते माया, आनंदपदी ती हरी.
हा, पुढे सत्तेचा काय?
सत सत्पद ते माया, चित्पद सत्पद
सत्पद ते ब्रह्म,
चित्पद ते माया, आनंदपदी जाया म्हणती हरी. सत्पद निर्गुण चित्प तसदी तैसे वस्तूवरी गीते माझे हरी.
तत्सदिती ऐसे पहिलं वस्तूवर तत् सत असं म्हणते ते खरोखर ह्या संसाराच्या पलीकडची वस्तू आहे. कारण संसार सत्चित नाही का तर संसार बेड आहे.
हो. हो.
आता हे वस्तू आहे तर ही सत्य वाटतं ना आपल्याला ही.
हो.
मग बेड आहे. मग हे बेड तर ब्रह्मामुळं हे आपल्याला याचं ज्ञान आहे,
हो.
याचं ज्ञान आहे,
याचं ज्ञान आहे.
याचं ज्ञान आहे. मग याचं ज्ञान असलं तर अंतःकरणात,
हो.
याचं ज्ञान कुठे?
अंतःकरणात
मग याचं ज्ञान याला कुठे?
नाही.
आपल्याला आहे.
हो.
मग आपलं त्याच्यामुळं ते सत वाटतं.
हां.
हा, जसं स्वप्नात आपल्याला एखाद्या भिंतीचं ज्ञान आहे, मग त्या स्वप्नातली भिंत तिचं ज्ञान आहे आपल्याला.
हो.
मग ते आपल्याला तवा कसं वाट, खरं वाटत.
खरं वाटतं, सत्य वाटतं.
मग ते आपलं खरं त्याच्यात वाटत आणि जागं झाल्यावर वाटतं ते खोटं आहे. आठवण होती त्याची.
हो.
आता जागं झाला, मग स्वप्नातल्या भिंतीची आपल्याला आठवण झाली.
हो.
मग ती आठवण झाली तर तिचा त्यावेळेस ती खरी वाटली आणि आता आता खोटी वाटली.
खरी वाटली. आता खोटी वाटली.
मग अशा रीतीनं तिचा असलेपणा खोटा आहे
खोटं आहे.
आणि त्यावेळेस तिचा असणेपणा खरा वाटतो. त्याचं कारण आपल्याला कळत होते, आता आपल्याला कळत नाही.
हां.
तिच्या आता आपल्याला ती खोटी वाटते, म्हणजे आता तिचा सत्यपणा नाही वाटतो.
हां. हां.
मग तिचा मग त्यावेळेस ती खरी वाटते आणि जागा दादा खोटी वाटते.
हो. खोटी वाटती.
मग तिचा खोटेपणा आहे आणि आपला खरेपणा तर आहेच आहे.
हो. खरे पण आहेच.
सत्पद ते ब्रह्म चित्पद ते माया, मग आनंदपदी दया म्हणते हरी।
ब्रह्म चित्पद ते आनंदपद म्हणती हरी। सत्पद वस्तू गीते माझे हरी बोली।
स्वत्पदीची ऐसे पहिलं वस्तूवरी गीते माझी हरी बोली। पुढे
गीते माझे हरी बोलेल। सत्पद निर्गुण चित्पद सत्पद सत्पद ते माया चित्पद ते ब्रह्म आनंदपदी जाया म्हणते। सत्पद निर्गुण चित्पद सगुण सगुण.
हा सत्पद शब्दाचा अर्थ निर्गुण, चित्पद सगुण, चित्पद मायायुक्त असत.
हां सत हां
हा, कारण आपल्याला कळणं कळणं मनात असतं.
हां कळणं मनात असतं.
कळणं कुठं असतं?
मनात.
मनात असतं. कळण्याचा व्यवहार कुठं होतो?
मनात.
पण काय कळण्याचा तर जे सत्य आहे काही बी कळण्याचा.
हां हां
मग कळण्याचा पण कळणं कोणाचं असतं खरं?
हां आपलंच.
जे तिन्ही कालात आहे त्यात.
हां. सत्पद ते ब्रह्म चित्पद ते माया आनंदपदी जाया म्हणती हरी। सत्पद निर्गुण चित्पद सगुण सगुण निर्गुण हरिपायी। तत्सदिति ऐसे पैल वस्तूवरी। गीते माझे हरी बोलियेले। हरिपद प्राप्ती भोळ्या भाविकाशी अभिमानियाशी गर्भवास। आस्ती भाती प्रिय ऐसे पदे तिने एका जनार्दनी हरी झाले. एका जनार्दनी तेची झाले.
मग आस्ती भाती प्रिय रूप मीच आहे.
हां आस्ती.
असणं,
हां
कळणं
हां आस्ती आस्ती भाती
आणि आवडणं प्रिय ऐशी पदे तिन्ही.
आवडलं
हा,
असे पदे तिने, असे पदे तिने एका जनार्दनी तेची झाले.
एकनाथ जनार्दनाच्या करावते नाही तर कोणाला तरी वाटतं कमी खरा आहे म्हणून.
नाही,
तर गुरु जनार्दनानं मला सांगितलं की तू खरा आहे आणि त्यांच्या सांगण्यामुळं मी खरा आहे असं एका जनार्दनी ते झाले.
तेचीच झाले.
मग एका एकनाथ महाराज जनार्दन गुरुमुळं ते तिन्ही पद मीच आहे असं कळालं मला.
हां
काय
हां जनार्दन स्वामीच्या कृपेनं
नाही नाही, एकनाथाला
एकनाथ महाराजांना.
जनार्दना एका जनार्दनी एका अगोदर
हां एका जनार्दन एका एकनाथ महाराज.
सच्चिदानंद वाटत होतं का त्याला?
नाही.
मग जनार्दनामुळं त्याला कळालं.
म्हणून एका जनार्दनी तेची झाली.
पेटी झाली. ते तीन पद मीच आहे.
हां, असं ते तीन पद मीच आहे असं जनार्दन स्वामीकडून मला कळालं.
काय? हा, नाही तर माझ्या मायकून मला कळालं होतं की मी जन्मलो आणि मरणार आहे.
आणि
काय?
हां, आईकडून मला कळालं होतं की मी जन्मणारा आणि मरणार आहे ना.
हा हा हा. मग सगळे लोक तसंच म्हणत होते,
हो.
परंतु जनार्दनामुळं मला कळालं की मी सच्चिदानंद आहे.
हां हां,
आणि त्याच्या अगोदर मला कळालं होतं की मी मरणार आहे.
मरणार.
काय?
हां, त्याच्या अगोदर मला कळालं होतं मरणार आहे मी आणि जन्मणार आहे.
माझ्या आईकून, सगळ्या लोकांकून, शाळा मास्तर कोण, हा,
करा कोण? हां,
त्याच्याकून मला कळालं होतं की मी मरणार आहे, जन्मणारा आहे आणि मरणारा आहे.
मरणार आहे आणि मरणार आहे.
परंतु जनार्दन स्वामीकून मला कळालं की मी न मरणारा आहे आणि मी सत्स्वरूप, चित्स्वरूप, आनंद स्वरूप आहे.
हां महाराज, मग हे आस्ती भाती प्रिय याचा असता म्हणजे तेच आहे.
अस्थिमध्ये ते अस्थिमध्ये आहे, भातीमध्ये अनुभव येतो, भास होतो, अनुभवाला येतो.
आणि अच्छा,
हा,
आणि प्रिय.
म्हणजे कसं म्हणून अनुभव, तर मी चांगला आहे.
हां, मी चांगला आहे,
काय? का मी सत्य आहे म्हणून मरत नाही म्हणून चांगला आहे.
मी चांगला आहे
अस्थिमध्ये अस्तित्ववान आहे, म्हणजे अस्थि मागं बी होतो, मध्ये बी आहे आणि शेवटी बी आहे.
आणि आहे पुढं.
असं मला कळालं, भासलं मला की मी म्हणजे पूर्वी होतो, आता आहे, पण मी आकारवान नाही.
हां हां,
मग मी जाणारा चेतन आहे. मी पूर्वी होतो, आता आहे, आता जाणार, पुढे जाणार आहे. बर.
कळालं महाराज आता. आणि प्रिय म्हणजे तेच
प्रिय म्हणजे आवडणार.
आवडणार.
आस्ती भात म्हणजे मी न मरणारा आहे असं मला मी आवडणार झालो का नाही?
भाती. हो.
काय?
हां,
मी मला कसा आवडेल, मरणारा बोलून आवडेल का न मरणारा,
मी न मरणार असं मला आवडन.
असं मला कळालं आणि म्हणून मला मी आवडलं.
कळालं मला. हो, म्हणून मी अस्ति भाती आणि प्रिय मला
मग मी अस्ति भाती प्रिय आहे हे मला कळालं, हे मला आवडलं आणि हे जनार्दन स्वामीकडून कळालं.
कळालं.
आणि पहिल्यानं जे मी मरणार आहे ऐकून कळालं होतं
आईवडिलाकडून
कोणाकडून, सगळ्या लोकांकडून, आई वडिलाकडून, तर ते खोटं होतं, ते खोटं ठरलं.
कडून
कारण हे मी ह्या लोकांकडून मला कळालं की मी मरणार आहे आणि जनार्दन स्वामीकडून मला कळालं की मी न मरणार आहे.
न मरणार आहे.
मग मीला माझ्यामुळं सुख झालं आणि निंदला माझ्यामुळं दुःख होतं. काय
हो,
निंदला माझ्या
माझ्यामुळे
परिचयानं मला दुःख होतं.
मला दुःख होत,
लोकाकडून किंवा इतरा जनार्दनीला स्वामीला सोडून इतराकडून मला काय होतं,
मरण होत, मी मरणार आहे, मी मरणार आहे
हा मी मरणार आहे असं मला माझं ज्ञान होतं.
होतं.
काय
हां, इतराकडून, आईवडिलाकडून, नातेवाईकाकडून, इतराकडून मी मरणार आहे असं मला
हा मी मरणारा आहे माझं मला असं ज्ञान त्यांच्याकडून झालं होतं.
असं ज्ञान होतं.
आणि तपासून पाहिलं तर मी न मरणारा आहे असं मला माझ्याकडून ज्ञान
पाहिलं जनार्दन
जनार्दन स्वामीमुळे झालं.
झालं.
तसं माईच्या पोटातून लेकरू झालं की त्याला बाया मिळून सगळ्या मिळून नावं ठेवत्या.
हो.
मग समजा त्यानं तुझं नाव ठेवलं की काय दिगंबर, सगळ्यांना मिळून नाव ठेवलं.
हो.
मग दिगंबर कसा आहे, तो म्हणजे मरणारा.
हो.
ते जवरक आयुष्य आहे तवरक राहील आणि मग मरून जाईल.
हो.
आणि हा काय दिगंबर. मग जनार्दन स्वामींना सांगितलं की हा दिगंबर नाही, याला जाणणारा जो आहे
हां, तो दिगंबर आहे.
तो दिगंबर आहे. हा तर मनुष्याचा पिंड आहे.
हे तर हां.
हा मनुष्याचा पिंड मनुष्याच्या पिंडाला नाही कळाला. मग कोणाला कळाला? न दिसणाऱ्या आत्म्याला हा कळाला.
कळाला.
आणि म्हणून तो काही मनुष्य नाही. मनुष्याचा मनुष्य शरीराला जाणणारा आहे, सगळ्या जगाला जाणणारा आहे.
जाणणार आहे.
मग जाणणारा न दिसणारा आहे. आणि दिगंबर म्हणजे ते दिसणारा.
हे मुडदा आहे.
हवे हे सगळ्या लोकांना मान्य आहे. आणि त्याच्यामुळं मला मान्य होतं. आता ते अमान्य झालं, कारण का ते खोटं ठरलं.
हां. खोटं सद्गुरूच्या संगतीत.
मग मी कसा, मग मी पहिल्यानं शरीर वाटत होतो त्या लोकांमुळं.
हो.
आणि आता मी शरीर नाही, शरीराला जाणणारा, जगाला जाणणारा, जागृतीला जाणणार, स्वप्नाला जाणणारा मी ते.
जाणणार. जाणणार. जाणणार
मग जागृती नसली तरी स्वप्नात मी आहे, आणि स्वप्नात नसलो तरी मी गाढ झोपेत आहे.
आहे. आहे.
मग ते मी अवस्थेत मी आहे आणि मला माहीत, म्हणून मी सत्य आहे.
आहे. हो. हां.
आणि हे मला माहीत आहे, म्हणून मी तेच आहे. आणि म्हणून मी मरत नाही, हे चांगली गोष्ट आहे, म्हणून आनंद आहे.
हां, सच्चिदानंद.
असं ठीक.
ठीक.